सुरगाणा तालुक्यातील पारधी वस्ती येथे शुद्ध मिनरल्स असलेले झऱ्याचं पाणी पिताना जलमित्र परिवार रतन चौधरी सर. पाणी पिताना पूर्वजांनी केलेले जल, जंगल, जमीन संवर्धन आणि आदिवासी जीवनमान यांना भावी पिढीसाठी मार्गदर्शक होईल हा जलस्रोतामधून संदेश देण्याचा प्रयत्न या छोट्याशा झऱ्यातून केलेला असून दिवसेंदिवस नदी, नाले, ओहळ, विहीर, जमिनीतील पाणी यांचे संवर्धन व्हावे आणि जंगल घट होऊन मानव, पशु, पक्षी, प्राणी यांना पाण्यासाठी करावी लागणारी मेहनत ही वास्तविकताच. तसेच आधुनिक पिढी प्लास्टिक पाण्याची बाटली पिण्यासाठी वापर यामुळे अस्सल खनिजे, झरे यांचे महत्त्व कमी होत चाललेले आहे. यातून अनेकांच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्यात. झऱ्याचे पाणी पितानाचे ना राजकारणासाठी ना स्वार्थासाठी, एक धाव पाण्यासाठी हीच जलपरिषद मित्र परिवार आपल्याकडे जनजागृतीसाठी विनंती करीत आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी बाजीराव नाना खैरनार, नाशिक.